अहिल्यानगरमधील शेतकऱ्याच्या पोराचा षटकार, एकाच वेळी सहा स्पर्धा परीक्षात मिळवले यश. अतिवृष्टी, वादळ, दुष्काळासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी बापाची ससेहोलपट पाहणाऱ्या शिंगवे केशव येथील गणेश बोंगाणे यांनी तरुणांसमोर आपला आदर्श ठेवलाय. ध्येय, जिद्द, मेहनतीच्या बळावर त्यांची एकाच वेळी सहा वेगवेगळ्या पदावर निवड झाल्याने गणेशचे कौतुक होत आहे. शिंगवे केशव येथील ग्रामीण भागातील गणेश अंबादास बोंगाणे यांची स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून एकाच वेळी सहा शासकीय पदांवर निवड झाली. शेतकरी कुटुंबातील गणेश बोंगाणे यांना लहानपणापासूनच कष्टाचे मोल माहीत होते. आई वडिलांच्या परिश्रमातून, त्यांच्या प्रेरणेतून त्यांनी शिक्षणासोबत स्पर्धा परीक्षांची तयारी सुरू केली. पदव्युत्तर शिक्षण घेतानाच त्यांनी सहा वेगवेगळ्या शासकीय पदांवर निवड मिळवून नवा आदर्श निर्माण केलाय. सुरुवातीला लघुवाद न्यायालय मुंबई येथे लिपिक, उच्च न्यायालय नागपूर येथे लिपिक टंकलेखक, कृषी आयुक्तालय पुणे उच्च श्रेणी लघुलेखक, कृषी आयुक्तालय पुणे निम्न श्रेणी लघुलेखक, मंत्रालय मुंबई येथे निम्न श्रेणी लघुलेखक, मंत्रालय मुंबई येथे लघु टंकलेखक अशा पदांवर त्यांची नियुक्ती झाली आहे. खेडेगावातून सुरू झालेला त्यांचा प्रवास मंत्रालयापर्यंत पोहोचला आहे. शेतातल्या मातीतून शिकवण मिळवली की कोणतेही स्वप्न अशक्य नसते. परिस्थिती काहीही असो, प्रयत्न आणि श्रद्धा असेल तर यश नक्की मिळते, असे गणेश बोंगाणे म्हणतात. मंडळी, या तरुणासाठी एक लाईक तर बनतोच.